भारतीय राज्यघटनेने सर्वांना जगण्याचा मूलभूत हक्क दिला. मात्र सरकारने अतिक्रमणे हटविण्याचा निर्णय घेतल्याने यामध्ये गरीब कुटुंबे उद्ध्वस्त होणार आहे. सरकारकडून होत असलेल्या अन्यायाचा जाब विचारण्याकरिता अतिक्रमणधारक शेतकऱ्यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर धडक दिली. प्राउटिस्ट ब्लॉक इंडिया विदर्भ समाज यांनी या मोर्चाचे आयोजन केले. नागपुरातील यशवंत स्टेडियमपासून अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वतंत्र विदर्भ राज्य घोषित करा, अतिक्रमण हटविण्याची अन्यायकारक मोहीम थांबवा, तसेच अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, जंगली जनावरांपासून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. आयोजित मोर्चात प्राउटिस्ट ब्लॉक इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अतिक्रमणधारक शेतकरी हे सहभागी झाले होते. जोपर्यंत सरकार अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या नावावर जमिनीचे पट्टे करणार नाही, तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, असा निर्धार पीबीआयचे विदर्भ संघटक मधुकर निस्ताने यांनी बोलून दाखविला. ते माध्यमांसोबत बोलत होते.
1990पर्यंत, 1978ला सुरू झाला, 1990पर्यंत हा कायदा होता आणि 2006चा वन हक्क कायदा आलेला आहे. तो फक्त वन हक्क कायद्यामध्ये फक्त आदिवासींनाच पट्टे देण्याचा कायदा आहे आणि त्याकरिता 2005पर्यंत शेती वैध करत असताना ती जमीन दिल्या जात आहे आणि सर्व जमिनी ताब्यात घेण्याचं सरकारचं षडयंत्र या ठिकाणी सुरू झालं आहे. जो आदिवासीचा जल जंगल जमीन हा कायदा आहे तो खतम करण्याचा षडयंत्र या सरकारने नेमलेला आहे. आदिवासी न संबोधता वनवासी संबोधून आदिवासीचा हक्क हे सरकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि सर्व जमिनी ताब्यात घेण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी घोषणा दिलेली आहे, त्यांनी ऑर्डर केलेली आहे. परंतु परंपरागत जे शेती वैध करत आहे त्या लोकांवर अन्याय झालेला आहे. आता आम्हाला जोपर्यंत जमिनीचे पट्टे जे वैध करत आहे त्यांना पट्टे मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आणि पुढचा मोर्चा आमचा मुंबईला राहणार आणि मुंबईला जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तिथंच आमचं जीवन संपू. जर न्याय दिला तर ठीक आहे, नाही तिथंच आमचं जीवन संपून आम्ही परत येणार नाही.